नमस्कार, मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा. आपण आलेलो आहे पाणीपुरी सेंटरला. तर आपण आपल्याकडे काही मुलं आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत की आपला नगर अध्यक्षाकडनं काय काय अपेक्षा असणार आहे. दादा,
आपला जो नगरसेवक आहे तो पहिली गोष्ट तर शिकलेला पाहिजे. त्यानंतर जे काही कोणाचे अडथळा असेल, कामं वगैरे असेल, ते पूर्णपणे नीट झाले पाहिजे. आणि त्यानंतर रस्ते वगैरे, नाल्या वगैरे ते पूर्ण साफ असले पाहिजे. त्यानंतर आपली लाईट वगैरे, लाईट पण कायम ते गेली तर लवकर आली पाहिजे. आणखीन काय असेल तर अजय भाऊ आणि हे दादा सांगते.
तू सांग नगराध्यक्ष कसा आणि काय असलं पाहिजे, अपेक्षा काय तुम्हाला?
अपेक्षा अशा आहे फक्त की जे नळ येतात पाणी दिवसाला, ते दिवसाला 8 दिवसाला आले पाहिजेत. आणि ज्या महिला ते सुरक्षा पाहिजे आम्हाला. चिरेट होत आहे, चिरेट घातली जाते, फक्त आम्हाला मुलीसाठी ती सुविधा पाहिजे बस.
हा, नमस्कार, मी पूजा कायंदे, AP news महाराष्ट्राकडनं. तर आपण देऊळगाव राजामध्ये आमचे प्रसिद्ध खरात डॉक्टर साहेबाकडे आलेलो आहोत. त्यांना आपण विचारणार आहोत की आपल्याला नगराध्यक्षाकडनं काय अपेक्षा असणार आहेत. तर डॉक्टर साहेब, आपल्याला येणाऱ्या आपल्या या गावामध्ये नगराध्यक्ष हा कसा आणि काय अपेक्षा असणार आहे त्यांच्याकडनं?
नगराध्यक्ष म्हटलं की कसं आहे ना, तो या नगरीचा प्रथम नागरिक असतो आणि त्याच्यावर सगळ्या गावाचीच जबाबदारी असते.
बरोबर.
तर सामान्य माणूस म्हणून, एक सामान्य नागरिक म्हणून प्रत्येकाच्या मनात असं असतं की त्यांनी गावातल्या ज्या मूलभूत समस्या आहेत, जसं की पाण्याची व्यवस्था असेल, रस्ते असतील, गावातल्या स्वच्छतेचे प्रश्न असतील, या सगळ्या गोष्टींकडं त्यांनी जातीने लक्ष घालून गावातल्या विकास कामांकडे लक्ष पुरवलं पाहिजे.
हो हो, तर धन्यवाद. डॉक्टर साहेबांनी आपल्याला खूप छान असं नगराध्यक्ष कडनं काय अपेक्षा आहेत आणि काय विकास झाला पाहिजे थोडक्यात आपल्याला त्यांनी ही माहिती दिली. धन्यवाद साहेब. मी पूजा कायंदे. आपण या बाबांना विचारणार आहेत की आपल्या देऊळगाव राजा शहरासाठी नगराध्यक्ष हा विकास कसा केला पाहिजे, कसा असला पाहिजे व कोणता असला पाहिजे. बाबा,
नगराध्यक्ष निवड झाल्यानंतर खऱ्या अर्थानं जनतेला स्वच्छ आणि मुबलक पाणी दिलं पाहिजे आणि स्वच्छतेच्या संदर्भामध्ये स्वच्छता अतिशय महत्त्वाची आहे. स्वच्छता सुद्धा दिली पाहिजे. आणि या ठिकाणी आरोग्य केंद्र आहे, परंतु ट्रामा सेंटर वगैरे हे धूळ खात पडलेलं आहे. तर गरीब गोरगरिबांच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आणि या निवडणुकीच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं आश्वासनं दिले जातात त्या आश्वासनाची थोडीफार पूर्तता झाली पाहिजे. आणि जनतेच्या अतिशय माफक अपेक्षा आहेत. फार मोठे कामं त्यांनी करावे असं नाही, परंतु आरोग्य, स्वच्छ पाणी, मुबलक पाणी आणि विद्युत व्यवस्था ही नगराध्यक्षांनी द्यावी एवढीच एक माफक अपेक्षा आहे.
तर बाबांनी आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून नगराध्यक्षांचा आपल्याला काय विकास झाला पाहिजे आपल्या शहरासाठी आपल्याला या बाबांनी सांगितलेले. बाबा, आपलं नाव?
माझं नाव मल्लिकार्जुन लंगोटे.
क्वालिफाईड नगराध्यक्ष निवडून द्यायला पाहिजे, ही माझी अपेक्षा सर्व जनतेस आहे देऊळगाव.
नमस्कार, मी पूजा कायंदे, AP news महाराष्ट्रासाठी. तर आपण देऊळगाव राजा बसस्टँड चौकात आलेलो आहे हॉटेल चोंडेश्वरीमध्ये. तर आपल्याकडे चोंडेश्वरीचे मालकच इथे आहेत. आपण त्यांना प्रश्न विचारणार आहेत की आपल्याला नगराध्यक्ष कसा आणि नगराध्यक्षकडनं काय काय अपेक्षा असणार आहेत.
नमस्कार. विषय असा आहे की नगराध्यक्ष सर्वात महत्त्वाचं, आता काळाची गरज आहे, नगराध्यक्ष साफ आणि स्वच्छ मनाचा असावा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विकासाच्या दृष्टिकोनातून त्याचे काम असावे. थोडक्यात म्हणजे रोड, रस्ते, नाल्या रोजच्या रोज साफसफाई वगैरे हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्याही पलीकडे सर्वात महत्त्वाचा म्हणजे मुद्दा असा आहे की फार वर्षापासून आपल्या आठवडी बाजारामध्ये शौचालय नाही. कोणीच असो, नगराध्यक्ष कोणी यावं, पण सर्वात महत्त्वाचं त्यांनी हे काम करावं की आठवडी बाजारात सर्वात महत्त्वाचं म्हणजे शौचालय बांधावं, कारण तिथल्या महिलांना सर्वात मोठा त्रास आहे. हा त्रास दूर झाला पाहिजे आणि महिला सक्षमीकरणासाठी फार महत्त्वाच्या गोष्टी आहे. बस. दीपक सपाट.
विचार आणि नगराध्यक्षाकडनं अपेक्षा काय असणार आहे थोडक्यात आपल्या AP news चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेलं आहे. धन्यवाद.